नमस्कार. दोन हजार चौदाच्या निवडणुकीला भारतीय जनता पक्षानं खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी दिली. त्याचं सोनं करत ते निवडूनही आले. मात्र सध्याच्या स्थितीला खासदार संजय काका पाटील यांची काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर वाढलेली जवळीक पाहता येणाऱ्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला भारतीय जनता पक्षच त्यांच्या पाठीशी उभा राहील की नाही या बाबतीत संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. बघूयात ही एक नजर. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात आणि देशात रोज एका नवनव्या बातम्यांचे पेव फुटतायत. उमेदवारी निश्चितीपासून ते युती आघाड्या याबाबत वेगवेगळ्या बातम्या दररोज ऐकायला व पाहायला मिळत आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघातही आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रोज एका नव्या बातम्यांचे पेव फुटत आहेत. दोन चार महिन्यांपूर्वी भाजपतर्फे खासदार संजय पाटील विरुद्ध काँग्रेसचे प्रतीक किंवा विशाल पाटील यांच्यात लढत होईल असं वाटत असताना सांगली लोकसभेची निवडणूक आता वेगळ्याच वळणावरती जात असल्याची चर्चा आहे. खासदार संजय पाटील यांना दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून खासदारकीची संधी मिळाली. या संधीचं त्यांनी सोनं केल्यासारखी परिस्थिती आहे. मात्र सर्वच राजकीय घटकांना सोबत घेऊन राजकारण करण्याची खासदारांची पद्धत भारतीय जनता पक्षाला रुचलेली नाही आणि त्याचाच परिणाम म्हणून आगामी लोकसभा निवडणुकीत त्यांच्या उमेदवारीला मूलनिवासी भाजपकडून अर्थात संघाकडून विरोध होण्याची शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करतायत. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं माजी मंत्री अजितराव घोरपडे यांना पुरस्कृत केलं होतं. मात्र पंतप्रधान पदासाठी घोरपडे यांनी शरद पवार यांना पाठिंबा जाहीर केल्यानं मतदारसंघात सर्वत्रच भरघोस मतदान होऊनही सांगली मिरजेतील भाजपनं मतदान न केल्यानं घोरपडेंचा पराभव झाला. त्याचीच पुनरावृत्ती खासदार संजय पाटील यांना भाजपचे उमेदवारी दिल्यास दोन हजार एकोणीसमध्ये होण्याची शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करतायत. त्यामुळे सांगलीतील भाजपची उमेदवारी बदलून देण्याचा शक्यता वर्तवण्यात येते आहे. या पार्श्वभूमीवर सांगली लोकसभा मतदारसंघात दिवसेंदिवस उत्कंठा वाढत चालली आहे. Bureau report.